मी मनापासून आभार व्यक्त करतो, जेणेकरून एवढी मोठी स्पर्धा यांनी लातूर जिल्ह्यात आयोजित केली. आणि हे आयोजन नियोजन बघून मला कदाचित म्हणजे असं वाटतंय की या स्पर्धेतून कमीत कमी लातूर जिल्ह्यातून ना कुस्तीगीर भरपूर खेळाडूंचा ना संजय बनसोडेंनी सपोर्ट केलेला आहे. आणि या म काल परवा दिवशी उदगीरची एक खेळाडू आहे, तिला वैयक्तिक नामदार साहेबांनी मानधन देऊन तिचा मार्गदर्शन केले, माझं मार्गदर्शन केले. मी काल परवा दिवशी वर्ल्ड चॅम्पियनशिपला जाऊन आलो, मला दहा लाख रुपये देऊन मानधन हे केलेलं आहे. तर हे संजय बनसोडे साहेबांचं जे हे खेळाडूंबद्दल प्रेम आहे, हे एक सपोर्ट सिस्टम आहे की या गोष्टीचा सर्व खेळाडूंनी लाभ उचलला पाहिजे असं मला वाटतंय.
संपलेल्या कुस्तीमध्ये किरण सपरे सोलापूर पट्टी विजयी.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या स्पर्धेचं वैशिष्ट्य असतं म्हणजे खेळाडूंना मिळणारी रोख बक्षिसं, केवळ पदकच नाही, रोख बक्षीस मिळणारे, त्याचा आनंद काय?
कारण की हे बक्षीस हे आमच्या आ- आम्हाला भेटलेलं आहे, याबद्दल भरपूर मेहनत घेतलेली होती आणि जे या आयोजन कमिटी केली आयोजन केलेलं आहे त्या कमिटीचं आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार मानतो.
आज शेळके बंधूंनी हा ला-, उदगीरचा आखाडा गाजवला. निश्चितच उद्याचे हरिश्चंद्र केदार, काका पवार सारखे विशिष्ट शैलेश शेळके मल्ल ह्या स्पर्धेतून तयार होणार आहे.
मॅट क्रमांक दोन वर चालू कुस्तीनंतर Akash Bhingare Ahmednagar red costume versus Pradeep Kale Latur blue costume. तयार राहायचे पहलवान.
हॅलो.
हॅलो.
महिला गटातील पन्नास किलोचे विजेत्या ज्ञानेश्वरी पायगुडे आणि कल्याणी गादेकर आणि प्रतीक्षा बागडेला विनंती करतो, त्यांनी इकडे मुलाखतीसाठी यायचं आहे.
आज होणाऱ्या स्पर्धेतील पदक विजेत्यांचा बक्षीस पारितोषिक वितरण समारंभ
हॅलो.
याच ठिकाणी लगेचच होणार आहे. सर्व कुस्तीगीरांनी याची नोंद घ्यायची, कोणीही जायचं नाही. प्रत्येक वजन गटातील विजयी स्पर्धकांनी याच ठिकाणी थांबायचे. स्टेजवरती त्यांचा लगेच बक्षीस पारितोषिक वितरण समारंभ होणार आहे. याची सर्व संघ व्यवस्थापक, मार्गदर्शक व कुस्तीगीर यांनी नोंद घ्यावी.
पक्की राहा, पक्की राहा तू, पक्की राहा. हा, तू पक्की राहा, तू पक्की राहा, पक्की खेळ, पक्की खेळ, पक्की खेळ, पक्की पक्की, तू पक्की राहा, फिट राहा, फिट राहा. मागं नाही सरकायचं, मागं नाही सरकायचं. पक्की राहा, पक्की राहा तू. चल चल चल, चालून कर कुस्ती फक्त.
चालून दे, चल, सावध राहा, चल मागं, तू मागं चल, तू मागं चल, हात लॉक करू नको तुझ्या, मागं चल तू. अरे दोन पॉईंट राहायचे फक्त, चल तू मागं, तू मागं चल, चल चल चल, हात काढून दे, मागं चल. अरे मागं चल ना, हात काढून दे, दोन पॉईंट फक्त, चल, हात काढून दे, हात सोडव, सोडव, हात, हात सोडून दे, चल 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 चल, सोड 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 चल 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 चल, मागं चल तू, चल चल चल. ए सेजल, ए सेजल, ए ए सावध खेळ, वर नाही बघती तू, सावध खेळ बाळा, चल बरोबर आहे, सावध खेळ तू, तू सावध खेळ, सावध खेळ तू, चल, गडबड करू नको, गडबड करू नको, चल पळून खेळ, गडबड करू नको, पॉइंट तुझे. अरे लॉक नको होऊ सेजल, पळून खेळ, पळून खेळ तू. ए सेजल, लॉक होऊ नको तू, लॉक होऊ नको तिथं, ओपन. ए लॉक होऊ नको, ओपन. ए सेजल, बरोबर आहे, हात नको सोडू, ओपन. ए सेजल, पळून खेळ, हात लॉक, पळून खेळ, चल पळून खेळ, पळून खेळ, शाबास, बरोबर आहे, बरोबर आहे, चल. ए वर नको बघू तू, पळून खेळ, चल चल चल, पळून पळून खेळ तू, पळून खेळ, चल लॉक नको होऊ, चल, शाबास, बरोबर आहे, बरोबर आहे, चल चल, बरोबर आहे, चल, बरोबर आहे, झालं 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 झालं.
चालू कुस्तीनंतर बासष्ट किलो ब्रॉन्झ मेडलची कुस्ती. या कुस्तीनंतर त्रेपन्न किलो, त्रेपन्न किलो नंतर बासष्ट किलो होणार ब्रॉन्झ.
मॅट क्रमांक दोन वर चालू कुस्तीनंतर आकाश भिंगारे अहमदनगर रेड कास्टोम विरुद्ध.